Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने रविवारी 15 डिसेंबर 2024 रोजी सेक्टर 8A Airoli येथे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन ग्रीनेथॉन 2024च्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आले आहे. ईच वन प्लांट वन या ब्रीद वाक्याखाली ग्रीनेथॉन 2024चे आयोजन करण्यात आले असून ग्रीनेथॉन 2024च्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंगची जनजागृती करण्यासाठी आयोजन केले जात आहे. ग्रीनेथॉन 2024 या उपक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिक एकत्र येऊन ग्लोबल वॉर्मिंगची जनजागृती करण्यासाठी धावतील, असे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले. तर या उपक्रमात नोंदणी केलेल्या प्रत्येकाला दर शनिवारी आणि रविवारी रन आनंददायी आणि दुखापती मुक्त करण्यासाठी प्रमाणित शिक्षकांकडून मोफत प्रशिक्षण दिले जाणार असल्याचे ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने सांगण्यात आले आहे. ग्रीनेथॉन 2024 या उपक्रमात नवी मुंबई, ठाणे आणि मुंबई विभागातील सर्व नागरिकांनी पर्यावरण रक्षणाच्या कार्यात सहभागी व्हावे, असे आवाहन करण्यात आले आहे. हरित पर्यावरणाला प्रोत्साहन देण्यासाठी ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनच्या उपक्रमात सहभागी व्हावे आणि सहकार्य करावे व रविवारी प्रॅक्टिस तसेच ग्रीनेथॉनमध्ये सहभागी झालेल्यांकरिता कोकिलाबेन हॉस्पिटलकडून BCA checkup camp ठेवण्यात आला होता. सहभागी झालेल्या नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. ग्रीनेथॉनमध्ये नोंदणी करून या आयोजनाला यशस्वी करावे, असे ASA द्वारे सर्वांना आवाहन करण्यात आले आहे. ही ग्रीनेथॉन तीन वेगवेगळ्या गटात पार पडेल. यामध्ये 21 किलोमीटर म्हणजेच हाफ मॅरेथॉन तसेच 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटर पर्यंत असेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही ग्रीनेथॉन कुठल्याही वेळेचे बंधन नसता 2 किलोमीटर पर्यंत असेल. शालेय विद्यार्थ्यांसाठी 5 किलोमीटर पर्यंत ही ग्रीनेथॉन असेल, ज्याच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंग अवेअरनेस केला जाईल. या तीनही गटातील विजेत्यांना रोख रक्कम व ASA सन्मान चिन्ह दिले जाईल, असे ऐरोली वार्ताला प्रतिक्रिया देताना सांगितले.
नमस्कार, मैं doctor Hemant Anarthe, Honorary General Secretary, Airoli Sports Association. Airoli Sports Association के तरफ से रविवार 15 दिसंबर 2024 को हम ASA Greenathon 2024 का आयोजन करने जा रहे हैं। इस रन का यही मैसेज है, यही स्लोगन है कि ईच वन प्लांट वन। हम ये बताना चाहते हैं, एक अवेयरनेस करना चाहते हैं हमारे सिटीजन्स में कि अपना जो ग्लोबल वार्मिंग जो अभी हो रहा है, जो हम महसूस कर रहे हैं आज के तारीख पे, इस वो ग्लोबल वार्मिंग को कम करने के लिए हमें क्या करना है, हर एक की जिम्मेदारी होती है ये ग्लोबल वार्मिंग को कैसे कम किया जाए। तो एक बहुत ही इजी उपाय ये है कि अगर हम लोग प्लांट्स ज़्यादा लगा देवे तो ये ग्लोबल वार्मिंग की समस्या जो है वो ऐसे ऐसे कम होएगी और जो ग्लोबल वार्मिंग का जो हमको अभी इल इफेक्ट जो दिख रहा है वो कम दिखाई देगा। तो ये एक मकसद, एक सोशल कॉज है ऐरोली स्पोर्ट्स एसोसिएशन का ये ASA Greenathon करने के लिए। और मैं आवाहन करता हूँ सब नागरिकों को, ना केवल ऐरोली, नवी मुंबई, ठाणे, मुंबई, मुलुंड, घाटकोपर, भांडुप, सभी नागरिकों को मैं आह्वान करना चाहता हूँ कि इस रन में हम दौड़े। आप सिर्फ दौड़ नहीं रहे हैं, आप एक ग्लोबल वार्मिंग की अवेयरनेस के लिए दौड़ रहे हैं, एक ग्लोबल वार्मिंग का इल इफेक्ट्स को कम करने के लिए दौड़ रहे हैं, ये आप ध्यान रखिए। मैं इसलिए हमारी यही कोशिश है, हम ये इवेंट के लिए हम सब लोग 6 महीने से हम तैयारी कर रहे हैं। आज के तारीख पे 1500 के ज़्यादा रनर्स हमें मिले हैं, ना केवल ऐरोली के लेकिन नवी मुंबई, मुलुंड, डोंबिवली, ठाणे रीजन, मुलुंड रीजन, घाटकोपर रीजन, इसमें से काफ़ी रनर्स जो है वो आ रहे हैं। और इसमें हमें चार कैटेगरीज में हम ये इवेंट हो रहा है। एक तो 21 किलोमीटर जो भी हाफ मैराथन है, फिर 10 किलोमीटर और 5 किलोमीटर, ये टाइम रन है। और हम इवन सीनियर्स जो है, सीनियर सिटीजन्स है, उनके लिए हम 2 किलोमीटर का रखा है। और मेरे को बोलने को बहुत अच्छा लग रहा है कि सीनियर सिटीजन्स का सहभाग हमें हर साल अच्छा मिलता है। ये साल भी हमें काफ़ी अच्छा मिला है, करीबन 300 से 400 ज़्यादा सीनियर सिटीजन इस दौड़ में भागने वाले हैं और मुझे खुशी होती है। ना केवल सिविल सीनियर सिटीजन, इवन बच्चे लोग, स्कूल के स्टूडेंट्स, वो भी भागने वाले हैं। कम से कम 200-300 लोग वो लोग हमको ऐड होने वाले हैं। तो मेरे को बहुत खुशी हो रही है कि हमारा ये जो कार्यक्रम है, जो हमारा ये इवेंट है, एक सोशल इवेंट के जरिए हम देखते हैं और ये हम बहुत ही कामयाब होने वाला है। आप सबको मैं गुजारिश करूंगा कि अगर आपने अभी तक अगर रजिस्ट्रेशन नहीं किया हो तो कृपया कीजिए और हमें इस सोशल कॉज में हमें साथ दीजिए। जय हिंद, जय महाराष्ट्र।
Hip hip आमचं वॉर्मअपचं सेशन लास्ट सेशन होतं संडेला. हे Greenathon 2024 Airoli स्पोर्ट्सतर्फे जे आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये एक 2-3 महिन्यापासून जी प्रॅक्टिस चालू होती ती आज आज प्रॅक्टिस एंड होणार आहे आणि सर्व नॉर्मल होऊन ह्या मॅरेथॉनला पुढच्या रविवारी जो मॅरेथॉन आहे डिसेंबर 15ला जो ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनने आयोजित केलेला आहे, यासाठी आजची फायनल ट्रेनिंगची तयारी होती आणि यामध्ये सर्वांनी जोमाने पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि आमच्या इथं रिलायन्स फाउंडेशन जे स्पॉन्सर्स आहेत आपल्या हॉस्पिटलचे, त्यांनी पण आमचे डायटिशियन्स, न्यूट्रिशन्स वगैरे पाठवलेले आहेत. ते सर्वांना आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये सर्वांना गाईड करतायत आणि त्यांचे BMI taste वगैरे पण करतायत आणि त्यांना जे मॅरेथॉनसाठी रेडी होण्यासाठी काय काय करायला पाहिजे याचाही प्रोत्साहन केलेलं आहे आज. आणि ऐरोलीमध्ये हा सर्वात मोठा कार्यक्रम होत आहे, ज्यामध्ये नवी मुंबईकर, मुलुंड आणि आपल्या मुंबईचे लोक पार्टिसिपेट होणार आहेत. ह्या जोमाने पार्टिसिपेट होताना सर्वांनी आपल्या फॅमिलीज आणि आपले ग्रुप्स, पार्टिसिपेंट, फ्रेंड्स ह्या सर्वांनी ह्या 15 तारखेला ऐरोली स्पोर्ट्समध्ये सकाळी 5 वाजेपासून जो Zumba session, warm up sessions वगैरे आहेत, ह्यामध्ये पार्टिसिपेट होऊन ऐरोलीची शोभा वाढवावी. तसंच ऐरोली स्पोर्ट्स हे स्पोर्ट्सच्या कार्यक्रमामध्ये सर्वात भाग घेतं दरवर्षी आणि स्पोर्ट्सला प्रोत्साहन देतं आणि हे प्रोत्साहन आज ऐरोलीनी स्पोर्ट्सनी या मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. यासाठी सर्व ऐरोलीकर आणि जे पार्टिसिपेट आहेत त्यांना सर्वांना शुभेच्छा आणि ऐरोली स्पोर्ट्सला प्रत्येकाने सपोर्ट करून ऐरोली स्पोर्ट्स हे एक चांगलं नाव महाराष्ट्रामध्ये व्हावं ही विनंती. Thank you.
हे मोहन सोमवंशी, ऐरोली स्पोर्ट्स कमिटी मेंबर. हे आम्ही गेल्या 4 वर्षापासून नवी मुंबईमध्ये ग्रीनाथॉन चालू केलेलं आहे. त्याला नवी मुंबईमध्ये उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आणि आता मिळतोय. ते आम्ही गेल्या 4 वर्षापूर्वी सुरुवात केली. आमचे ऐरोली स्पोर्ट्स क्लबचे चेअरमन संजय डोके साहेब, सेक्रेटरी अनाते साहेब आणि इतर सर्व टीम मिळून हे आम्ही सुरुवात केलेली आहे. ह्या नवी मुंबईमध्ये असे ग्रीनाथॉनचे भरपूर झाले, पण आम्ही सक्सेसफुल हे प्रोग्राम केलेला आहे आणि करतोय पुढे पण. एवढा याला सपोर्ट मिळतो आहे की आज जवळजवळ 1000 ते 1200 पार्टिसिपेंट आजच्या डेटला रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि होत आहेत. तर मी सर्वाला आवाहन करतो की आपण सर्वांनी रजिस्ट्रेशन करावे. आम्ही ह्याच्याबद्दल सर्व रजिस्ट्रेशन केल्याबद्दल प्रत्येकाच्या नावाने आम्ही एक झाड आम्ही त्या व्यक्तीच्या नावानं लावतो. परत आम्ही फन, मस्ती, सर्व एन्जॉय, याच्यामध्ये नुसतं पार्टिसिपेटच नाही तर सर्व एन्जॉय पण आहे. तर सर्वाला मी आवाहन करतो की आपण सर्वांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करावे, हे मी सर्वाला परत एकदा नवी मुंबईकरांना आवाहन करतो.
हे दोन शब्द इथेच मी माझे संपवतो.
हॅलो, मी इशिता किरण वेंगुर्लेकर आहे. मी या ग्रीनथॉनमध्ये भाग घेतला आहे. मी सेंट झेवियर स्कूलमध्ये शिकते. मी इकडे वर्कआउटला येते, त्यामुळे मला फ्रेश आणि एक्सायटिंग वाटतं. मी या ग्रीनथॉनमध्ये भाग घेतला आहे. I hope तुम्ही पण घ्याल.
मी विजया ऐरोलीमधून आहे आणि ASAमधून मी पहिल्यांदाच रन करते 5 किलोमीटर आणि माझा अनुभव चांगला आहे. मी इझीमध्ये 5 किलोमीटर रन केलं दोन दोन वेळेला आणि जे गिरीश सर आहेत त्यांनी वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग खूप चांगलं करून घेतलं आणि त्याच्यामुळे हे रन इझी झालं माझं. तर पुढे मला जास्त किलोमीटर करण्यासाठी पण आवडेल आणि आम्ही फॅमिलीनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे याच्यामध्ये. तर प्रत्येकाने फॅमिलीनीच यावं, आपलं बॉन्डिंग पण वाढतं त्याच्यामुळे. बस एवढं सांगायचं.
मी किशोर गमरे, मी सेक्टर 10ला राहतो. माझा फर्स्ट ASAतर्फे मॅरेथॉन रन आहे. काल 2 दिवसापासून मी ट्रेनिंग घेतलेली. सरांनी छान छान वॉर्मअप, स्ट्रेचिंग एक्सरसाइज दिलेले आहेत. त्यामुळे माझी तयारी आणि माझं मनोबल पण चांगलं आहे. आणि माझं मत आहे, सगळ्या प्रत्येकाने जे ASA membership असो किंवा नसो, त्यांनी प्रत्येकाने ह्या ऐरोलीतल्या मॅरेथॉनसाठी सहभाग घ्यावा आणि ॲज अ फॅमिली हा इव्हेंट सक्सेसफुल करावा. धन्यवाद.
माझं नाव नरेश पुकाळे. मी सेक्टर 14मध्ये राहतो आणि मी ASAचा मेंबर आहे. आणि गेले ज्या वेळेसपासून हे ग्रीनथॉन होतं आहे त्यावेळेसपासून मी पार्टिसिपेट करतो. सुरुवातीपासून मी 5 किलोमीटरमध्ये आत्तापर्यंत धावलेलो आहे आणि प्रत्येक वेळेस जे काही ॲक्टिव्हिटी असतात, ट्रेनिंग असतात आणि सुरुवातीचे जे फिटनेसचे वगैरे एक्सरसाइज वगैरे हे लोक करून घेतात, ते फार महत्त्वाचे आहेत आणि ते सर्वांनी केले पाहिजेत. आणि ह्याच्या व्यतिरिक्त कोकिळाबेन हॉस्पिटलतर्फे टेस्ट वेगवेगळे केले जातात, तेही महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला पर्टिक्युलर एजमध्ये तुम्ही आहात तर ह्या टेस्ट महत्त्वाच्या आहेत. आणि एकंदरपणे ही पूर्ण ॲक्टिव्हिटी आपल्या शारीरिक आणि मानसिक उन्नतीसाठी चांगली आहे आणि यासाठी ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
मैं मोहन सिंह कठायत, मैं सेक्टर 8 में रहता हूँ ऐरोली में. ऐरोली स्पोर्ट्स एसोसिएशन हर वर्ष ग्रीनाथॉन मैराथन का आयोजन करती है. मैंने 2 साल पहले पार्टिसिपेट किया था जो सीनियर सिटीजन ग्रुप में, उसमें मेरा सेकंड पोजीशन आया था. मेरा सबसे ये आह्वान है कि ऐरोलीकर विशेषकर आइए, घर से बाहर निकलो और साथ में सब रन करते हैं. Running, walking is the best exercise for health. ये एज का कोई लिमिट नहीं, जवान होने दो, वरिष्ठ होने दो, बच्चे होने दो, सबको साथ में रन करना चाहिए and enjoy, enjoy yourself and have a fit and good life. Thank you.
मी अमिश रावत बोलतो आहे.
मी कोकिलाबेन हॉस्पिटलवरून आलो आहे, नवी मुंबईवरून. तर आम्ही इथे BCA camp ठेवलं आहे, जे बॉडी कंपोजिशन ॲनालिसिसचा असतो camp, specially for the Greenathons. आपण 4 वर्षापासून आम्ही ॲज अ मेडिकल पार्टनर आहेत आपण ASA बरोबर. तर यावर्षी पण आपण त्यांच्याबरोबर आहे मेडिकल पार्टनर. आपण ॲम्ब्युलन्स, डॉक्टरची सर्व्हिसेस टॉप क्लास आपण प्रोव्हाइड करतो. इन केस ऑफ काही एमर्जन्सी, कोणाला रनरला पार्टिसिपेशनला काय पडले ते लोक, तर आपला मेडिकल सपोर्ट त्यांना कंटिन्यूज असतो पूर्ण मॅरेथॉनमध्ये. आताही जे पण वॉर्मअप्स आहेत त्यांचे, तर आताही वॉर्मअप सर्ववर आपण एक BCA camp पण ठेवला आहे त्यांच्यासाठी आणि हे सर्व सर्व पार्टिसिपेशनसाठी आहेत. आणि एक पॅकेजेस पण आपण तयार करेत फॉर the participation, जे बॅकड्रॉपलाच आहे बागे, तर त्यांना आपण एक स्पेशल पॅकेजेस बनवून ठेवले की तुम्ही एकदम कसं फिट राहा म्हणून यासाठी. जसं त्यांचा एक कॉज आहे ग्रीनेथॉन, ग्रीनेथॉन म्हणजे एक हेल्दी रनसाठी, तर तसंच आपण ॲज अ मेडिकल पार्टनर कोकिलाबेननी पार्टिसिपेट केलं त्यांच्याबरोबर. Thank you.